नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा सतरा तारखेचा प्रोमो रिलीज झालेला आहे. पहिल्यांदाच आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह या मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे, तेही इतक्या दिवसानंतर. आणि हा प्रेक्षकांनो, सतरा तारखेपासून ही मालिका आपल्याला अकरा वाजता बघायला मिळणार आहे, कारण साडेदहा वाजता नवीन मालिका येणार आहे तुला जपणार आहे. व्हॅलेंटाईनचा दिवस असतो, शिवानी अक्षराला फॅक्टरीवरती घेऊन जात असते अधिपतीला भेटण्यासाठी, पण तेवढ्यातच रस्त्यामध्ये त्यांना मदन गाठ पडतो. मदन बोलतो, तुम्ही कुठे चाललाय, चला मी तुम्हाला सोडतो. आणि असं म्हणत असतो अक्षरा आणि शिवानी दोघींनाही फॅक्टरीमध्ये घेऊन जातो. फॅक्टरीमध्ये तिथे अक्षराला अधिपती फायनली गाठ पडतोच आणि फायनली अक्षराला केबिनमध्ये अधिपती दिसतो. ती बोलते, शिवानी वहिनी, मदन तुम्ही इथेच थांबा, मी आले, मी माझ्या नवऱ्याशी बोलून आले. असं म्हणत असते केबिनमध्ये पळत पळत जाते आणि मागून अधिपतीला घट्ट अशी मिठी मारते. आणि अक्षराच्या स्पर्शाने अधिपती पूर्णपणे सुखावला जातो. मागचं जे काही झालं ते एका क्षणात तो सगळं विसरून जातो, तक्रार वगैरे सगळं सगळं विसरून जातो. त्याच्या चेहऱ्यावरती खूप सुंदर अशी स्माईल आलेली असते. अधिपती मागे वळतो आणि अक्षराला बघून त्याला तर धक्काच बसलेला असतो. त्याला पटायलाच तयार नसतं ती अक्षर आहे. तो तिला एकदम पकडतो आणि बोलतो, मास्तरीनबाई आता मी तुम्हाला सोडणारच नाही. पण दुसऱ्या क्षणाला त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. अक्षरा त्याचे अश्रू पुसते. अक्षरा बोलते, अधिपती आता अजिबात रडायचं नाही, आता फक्त आपण आनंदाने जगायचं, बास झालं हे दुःख, रडणं बिडणं सगळं बास झालं, आता हे सगळं नको, आता आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला फक्त सुखच हवंय. तेव्हा अधिपती बोलतो, मास्तरीनबाई तुम्ही प्लीज मला असं पुन्हा सोडून कधीच जाऊ नका, मी तुम्हाला शपथ सांगतो, अंबाबाईची शपथ सांगतो, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. असं म्हणत असतो तिला घट्ट असं मिठीत घेतो आणि बोलतो, मास्तरीनबाई तुम्ही मला का सोडून गेल्या, तुम्हाला माहिती आहे ना तुमच्याशिवाय जगायची आम्हाला सवय नाही आहे, तुम्हाला माहीत नाही आहे आमचा एक एक दिवस तुमच्याशिवाय कसा जातोय. तेव्हा अक्षरा बोलते, अधिपती अहो माझी तरी काय वेगळी परिस्थिती आहे, माझी सुद्धा अगदी तुमच्यासारखीच परिस्थिती आहे, मला सुद्धा तुम्हाला सोडून नाही राहायचं, नाही एकटं राहायचं. अधिपती बोलतो, मास्तरीनबाई आता अंबाबाईची शपथ घेऊन सांगा तुम्ही मला कधी सोडून जाणार नाही आणि आत्ताच्या आत्ता तुमची ही चूक सुधारा. तेव्हा अक्षरा बोलते, हो मी चूक सुधारायलाच आली आहे, यापुढे आता मी तुम्हाला सोडून कधीच कुठे जाणार नाही, तुमच्या सोबतच असणार आहे. पण हां, त्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. ही अशी गोष्ट आहे ना ती खूप दिवसापासून मला तुम्हाला सांगायची होती, पण मला मौकाच मिळत नव्हता. मी दोन तीन वेळा तुम्हाला फोन करण्याचा प्रयत्न केला पण तुमचा नंबर ब्लॉक लागत होता. इवन हीच न्यूज सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलवलं सुद्धा होतं, पण भुवनेश्वरी मॅडमची तब्येत अचानक बिघडली आणि तुम्ही तिकडून निघून गेला, त्यामुळे ही न्यूज मला तुम्हाला सांगता आली नाही. पण आज आज मला ही न्यूज तुम्हाला सांगायचीच आहे, काही पण होऊ दे, आज मी तुम्हाला सांगणारच. तेव्हा अधिपती बोलतो, अशी कोणती न्यूज आहे, सांगा ना पटकन, आम्हाला ऐकायची आहे. तेव्हा अक्षरा अधिपतीच्या जवळ जाते, त्याचा हात हातात घेते आणि तिच्या पोटावरती ठेवते आणि त्याला किस करत बोलते, अधिपती तुम्ही बाबा होणार आहात, लवकरच तुम्ही बाबा होणार आहात. आणि हे ऐकून तर अधिपतीची रिॲक्शन अक्षरशः पाहण्यासारखी झालेली असते. तो जोरातच ओरडतो, काय खरंच? तेव्हा अक्षरा लाजते आणि बोलते, हो खरंच. आणि हे सगळं ऐकल्यावर अधिपतीला काय करू, तिला कुठे उचलून ठेवू आणि काय करू असं झालेलं असतं.
अधिपती आता तिच्यावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करू लागतो, तिला उचलून घेतो आणि गरागरा फिरवू लागतो. तो बोलतो, मास्तरीनबाई तुम्हाला माहीत नाहीये, तुम्ही आज मला या जगातलं सगळ्यात मोठं सुख दिलंय जे मला कधीच कोणी देऊ शकलं नाहीये. हे असं सुख आहे ना जे पैशात सुद्धा विकत घेता येऊ शकत नाही. मास्तरीनबाई तुम्हाला माहीत नाहीये आज तुम्ही माझ्यासाठी किती मोठी गोष्ट केली आहे. असं म्हणतच तो अक्षराला गरागरा फिरवू लागतो, तिचे आभार मानू लागतो. पण इकडे मात्र या भुवनेश्वरीने अक्षराला जीवे मारण्याचा प्लॅन बनवलेला असतो. पण जेव्हा भुवनेश्वरीला कळणार आहे की अधिपतीला कळलंय की तो बाप होणार आहे, तेही अक्षराकडून, तेव्हा या भुवनेश्वरीची कशी सिट्टी पिट्टी गुल होते ना ते बघणं जाम इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.